नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं प्रभाकर काशीनाथ जंजाळ, राहणार चिंचपूर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. तुम्ही जी व्हरायटी लावली त्या व्हरायटीचं नाव काय आहे?
F1 Vaishali.
Okay. किती दिवस म्हणजे किती महिने झाले लागवड करून आता ह्या व्हरायटीला?
हिला 2.5 महिने झाले.
2.5 महिन्यामध्ये तुम्ही किती स्प्रे घेतले आणि किती ड्रिचिंग केल्या?
स्प्रे 2 घेतले आणि 3 ड्रिप झालेले आहे.
ओके, 2 स्प्रे आणि 3 ड्रिचिंग झालेले आहे. तर आताची कंडिशन कशी प्लॉटची?
हो. कंडिशन एकदम व्यवस्थित आहे, काही अडचण नाही त्यामध्ये.
तर व्हायरसचं झाड कुठं इंडिकेट दिसतंय का? 1-2% तरी व्हायरस दिसतोय का प्लॉटवर?
नाही नाही, काही एवढं विशेष व्हायरस नाही त्यामध्ये.
झाडाला फुटवे वगैरे?
नाही, फुटवे पण छान आहे. ठीक आहे.
फुटवे दाखवून द्या बरं झाडांचे.
हे बघा.
आता सेटिंग व्हायला पण चालू झाले ना?
हो, सेटिंग चालू आहे आता.
अंतर किती साहेब? 2 बेडमधलं अंतर किती?
हे 4.5 फूट बाय 1 आहे.
तर त्याच्यामुळे दाट झाली. आता हिला पुढच्या वेळेस लक्षात राहू द्या, 5 बाय 2चं अंतर पाहिजे.
2 बेड हा, 5 बाय 2, ते मी नंतर लक्षात आलं माझ्या ते.
हां हां हां. तर मला तुमच्याकडून एक विचारायचं आहे तुम्हाला, आता आपला जेवढं मिरचीचा बेल्ट आहे औरंगाबाद, सिल्लोड, नंतर बाकीच्या एरियामध्ये सुद्धा बोकड्या रोगामुळे शेतकरी खूप त्रासून गेलेत. त्याच्यामुळं त्यांचे 2 ते 3 तोडे झाले आणि ते उपटून फेकून दिले प्लॉट.
हो.
आता तुमच्या एरियामध्ये आपल्या व्हरायटी बरोबर बाकीच्यांनी प्लांटेशन केलं असेल, त्यांची परिस्थिती कशी?
नाही, त्यांचं आता ते सध्या प्रॉब्लेम मध्येच आहे, कारण ते फवारण्या करू करू परेशान आहे आणि झाडे समजा जवळपास खराबच झाले.
खराब झालेत ना आता सध्या?
हो हो.
आजच्या तारखेला आज किती, आज हां हां 23 तारीख आहे जणू, 23 जुलै 2024.
हो, 22 तारीख.
तर या कंडिशनमध्ये प्लॉटची परिस्थिती एकदम जबरदस्त आहे ना?
हा. हो हो.
हां, दत्ता सर पण आहे.
फुटवे खूप आहे सर प्लॉटला.
सर नमस्कार सर.
सर नमस्ते नमस्ते सर. फुटवे पण खूप आहे सर, जबरदस्त फुटवे पण आहे व्यवस्थितपणे. आणि कसं आहे, या प्लॉट मध्ये रूट बाइंडिंग हा प्रकार नाही सर.
आता तुम्ही सर्व ठिकाणी व्हिजिट करता, तर बाकीच्या व्हरायटीमध्ये काय प्रॉब्लेम दिसून येतोय तुम्हाला?
रूट बाइंडिंग बाकीचे व्हरायटी जे आहे सध्या आता जवळपास आता सिल्लोड एरियामध्ये, भोकरदन एरियामध्ये जवळपास 40 व्हरायटी चालते सर.
ओके.
त्या पूर्ण सगळ्या व्हरायटीवर सगळं रोग पडलाय, रूट बाइंडिंग पडलेलं आहे, थ्रिप्सचा अटॅक आहे, बाकी सगळं काय अटॅक आहे. परंतु आता तुमचं F1 वैशाली जे आहे ना सर, रूट पूर्ण प्लॉट पाहिला तुमचा, म्हणजे कुठं तसा रूट बाइंडिंग नाही आहे. प्लॉट पण व्यवस्थित फोटो पण आहे. सध्या तर 2-2.5 महिन्याचा प्लॉट आहे, एकदम मस्त आहे सर प्लॉट, बघण्यासारखा प्लॉट आहे.
आणि 2-2.5 महिन्यामध्ये फक्त शेतकऱ्यांनी 2च फवारणी केल्या, त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतंय?
दोनच फवारणी केले, दोनच फवारणी आहे सध्याचा प्लॉट आहे ना. आता काही काही शेतकरी 2-2 महिन्यामध्ये 10-10 फवारणी करतात, तरी पण प्लॉट त्यांचा रिकवर राहत नाही आहे. आता फक्त दोनच फवारणी आता सध्याचा हा प्लॉट आहे सध्या.
सर, फुटवे वगैरे किती असतील तरी झाडाच्या खोडामधून 2.5 महिन्यामध्ये?
बराचसा फुटवा आहे सर, एका झाडाला लाईनामुळे बघू शकता नाही आता दिसतंय बघा, फुटवा लई जबरदस्त फुटवा आहे.
एकदम जबरदस्त अशी कृषी तंत्र सीडची म्हणजे F1 Vaishali.
हो ना, फुलधारणा पण आहे सर व्यवस्थितपणे, फुलधारणा पण आहे व्यवस्थितपणे झाडाची.
आता 15 एक दिवसामध्ये चालू होईल 100%.
निघेल निघेल सर, आता 15 दिवसामध्ये चांगला तोडा निघेल त्यांचं.
हम्म, हम्म. किती?
आणि कसं आहे, 2 महिने झाले सर, फक्त त्यांनी दोनच फवारणी केलेत, ते मोठी गोष्ट आहे ना.
हा हा हा. क्षेत्र किती टोटल?
अटॅक नाही आहे तेवढा.
2 एकर.
2 एकरचा प्लॉट सर त्यांचा.
2 एकरचा प्लॉट आहे. ओके. तर शेतकरी, मला शेतकऱ्याला हे विचारायचं आहे, समाधानी का तुम्ही?
हो, समाधी.
आणि साहेब तुम्हाला मी एक सांगतो नाही का, घाबरून जायचं काही काम नाही. आता 25 रुपये 30 रुपये बाजार झाला तरी चालेल, पण एक महिन्यात तुम्ही एवढं लक्षात ठेवा, एक महिन्यामध्ये परत बाजार वाढणार आहे.
हो. नाही, वाढतील ना बाजाराचं काही एवढं विशेष नाही, पण आपल्याला उत्पन्न महत्वाचं आहे.
शेवटी कसं आहे सर, भाव कोणाच्या हातात आहे, शेवटी करणं गरजेचं आहे ना. 20 लागू दे, 30 लागू दे, शेवटी करावं लागतं.
नाही नाही, बाजार का वाढतील? कारण मी तुम्हाला एक विचारतो, आता ज्या मागच्या व्हरायटी होती त्यांच्यातली एक सुद्धा मिरची लाल नाही करता आली त्यांना.
नाही नाही.
त्याच्यामुळं जर ही व्हरायटी कशी, ही हमखास 1 ते 1.5 वर्ष हमखास चालते, त्याच्यामुळं तुमचे 100% पैसे होणार म्हणजे होणारच.
हो.
आणि लाल मिरचीला हिरवीपेक्षा जास्त बाजार राहणार मार्केटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फवारणीला खर्च कमी लागतो ना या व्हरायटीला.
नाही नाही, फवारणीला खर्च नाही त्याला.
हम्म.
कारण आता मी अडीच महिन्यात जर दोन फवारणी घेतल्यात, मग त्यामुळे काही विशेष हे नाही ना.
आणि सर अजून दुसरी गोष्ट राहिलं, दुसरी गोष्ट काय आहे, आता जे काय आता मी 7-8 महिन्यापासून जे काम करतोय ना सर, सगळ्या भागामध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये पूर्ण 40 गावामध्ये सर मी काम करतोय.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता सर? हां हां.
जवळपास मला इथं पुढच्या वर्षी 10,000 एकर करायचं सर.
हा, 100% सर, 100%. आता शेतकरी शेतकरी
तुमची साथ आम्हाला हवं आहे, तुम्ही यावं लागतंय. तर प्रत्येक गावामध्ये आपले नाही नाही म्हणलं तर 50-50 एकर तर कमीत कमी आपण करायचं आपल्याला.
नाही येणार ना सर, नक्कीच येणार.
काय शेतकरी सर तुम्हाला खरं सांगतोय, शेतकरी एवढं वैतागलंय ना त्या वराठीला, काय सांगू सर तुम्हाला.
हम्म,
2-3 तोडा झाले की उडून टाकायचं, 2-3 तोडा, आणि खर्च तर खूप करते सर शेतकरी, एवढं वैतागले ना तुम्हाला काय सांगू, खूप वैतागले शेतकरी.
हम्म, हम्म.
आणि तसेच कसं शेतकऱ्याला ट्रीटमेंट माहित नाही, औषध कुठल्या वेळेस काय फवारणी करायचं काय नाही आहे, हे ट्रीटमेंट पण शेतकऱ्याला माहित नाही. आणि तसंच कसं रोप पण यावर्षी नर्सरीवाल्या शेतकऱ्याला फसवून दिलेलं आहे सर.
नाही, आता पुढच्या वेळेस स्ट्रॅटर्जीच अशी ठेवायची का कंपनी थ्रूच आपण बियाणं आणि खात्रीशीर रोपं सुद्धा कंपनी थ्रूच काढून देणार आपण.
100% सर, तेवढं सहकार्य करा प्लीज.
हा.
शेतकऱ्याला कसं आहे, शेतकरी एकदम त्रासावून गेलेला आहे. फक्त तुमची जी व्हरायटी आहे ना खरंच खूप चांगली आहे सर व्हरायटी तुमची. 100% आपण तुमच्या इकडे करूया पुढच्या वर्षी सर.
सर मला एक सांगा नाही का, अडीच महिन्यामध्ये आता याचं मल्चिंग पेपर खालचा दिसत नाही तुम्हाला, अजून 1 ते 1.5 महिन्यामध्ये काय वाटतंय, तुम्ही घुसू शकता का प्लॉटमध्ये?
तर प्लॉट मध्ये जाऊ शकणार नाही आपण, एवढा फोटो होईल प्लॉटचा.
अहो नाही का, नारायणगावला प्लॉट आहे आपला, 6.5 फुटाची हाईट त्या प्लॉटची 7 महिन्यामध्ये.
हा, तेच जरा त्यांनी करत्या वेळेस जरा व्यवस्थित जरा नियोजन त्यांचं हे झालंय. नेक्स्ट टाइम पासून तुम्ही तेवढं करून घ्या अंतरचं वगैरे. हा
चालेल सर, तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल.
चालेल सर, धन्यवाद.
हां हां.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुमचं प्लॉट मला बघायचं होतं, आज पाहिलो मी, तुमचे फक्त फोटो पाहत होतो.
आणि ते मशीन. हां हां. हां हां.
आमच्या एरियामध्ये पण तुमचं चालतंय मला माहित झालं. आता लोकांना पाहण्यासाठी प्लॉट आपण करूया सर. प्लॉट आता ट्रीटमेंट आपलं चालू करूया याला, लोकांना इथं बघण्यासाठी आपण इथं प्लॉट करूया सर याला.
पण हां हां. आपले शेतकऱ्यांका कॅमेरा घ्या बरं एकदा.
तर घ्या.
सर, तुम्ही तुमच्या एरियातल्या बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हा सर. नाही, त्यांना आता हेच मी सजेस्ट करणार की हे वाण चांगलं आहे.
ओके.